वादळी वाऱ्यासह अकोला शहराला पावसाने झोडपले. गुरुवारी सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान अचानक वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावल्यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. तब्बल पंधरा ते वीस मिनिटं वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर कायम होता. या वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडल्याची माहिती आहे. तर जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. अचानक आलेल्या पावसामुळे शहरातील प्रमुख मार्गावर मार्गक्रमण करणारे नागरिक व शहरातील रस्त्यांवर लघु व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांमध्ये चांगलीच धावपळ उडताना दिसून आली. तर या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला आणि त्यामुळे उकाड्यापासून नागरिकांना दिलासा मिळाला. गेल्या काही दिवसांपासून अकोल्याच्या तापमानात वाढ होत आहे, परंतु गुरुवारी सायंकाळी आलेल्या पावसामुळे या तापमानात घट झाल्याचे दिसून आले. अचानक आलेल्या या पावसामुळे व वादळी वाऱ्यामुळे शहरातील विद्युत पुरवठा मात्र खंडित झाला होता. तसेच काही ठिकाणी वृक्ष कोसळले. तोष्णीवाल लेआउट येथे इलेक्ट्रिक डीपी कोसळल्यामुळे वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच वादळी वाऱ्यासह पावसामुळे शहरात काही ठिकाणी घरांची पडझड झाल्याची माहिती सुद्धा आहे. प्राथमिक अंदाजानुसार नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. पहिल्याच झालेल्या पावसामुळे शहरातील अनेक नाले तुडुंब भरून वाहत होते. त्यामुळे महानगरपालिकेच्या नाले सफाईची पोलखोल सुद्धा या माध्यमातून झाली. तर महानगरपालिकेच्या हातून मात्र नाले सफाई केल्यामुळे अनेक भागात पाणी साचल्याने पाहायला मिळाले. पावसाआधी नालेसफाई योग्य पद्धतीने न केल्यामुळे त्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सुद्धा होत आहे.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो. घटना लगेच टाळतो. अकोला जिल्ह्यात अकोला शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.